नमस्कार, ॲग्रोवर्ल्ड बुलेटिन मध्ये आपलं स्वागत. आजच्या टॉप पाच ॲग्री हेडलाईन्स. शेतीसाठीच्या वीज बिलात वाढ, सरकारचा शेतकऱ्यांना धक्का. ई केवायसी असेल तरच मिळेल पीएम किसानचा सतरावा हप्ता. सरकारी खरेदी सुरू होण्यापूर्वीच मक्याच्या भावात मोठी वाढ. उष्णतेच्या लाटेचा देशातल्या गहू उत्पादनावर परिणाम नाही आणि शेतकऱ्याची लेक देशातली पहिली महिला शिप डेक ऑफिसर. आता बातम्या विस्तारानं. राज्यात एक एप्रिलपासून नवे वीज दर लागू करण्यात आले आहेत. यातून सर्वसामान्य ग्राहक, उद्योजक यांच्याबरोबरच शेतकऱ्यांच्या खिशालाही मोठा आर्थिक भार बसणार आहे. शेतकऱ्यांना पाच हॉर्स पॉवर पर्यंत पंपासाठी आता पाचशे त्रेसष्ट रुपये स्थिर आकार द्यावा लागेल. पूर्वी हे बिल चारशे सहासष्ट रुपये होतं. राज्य सरकारकडून दहा टक्के दरवाढ सांगितली जात असली तरी प्रत्यक्षात ग्राहकांवर सरासरी पंधरा ते चाळीस टक्के अधिक भार पडेल, असं वीज तज्ज्ञ प्रताप होगाडे यांचा दावा आहे. महावितरणनं स्थिर आकार आणि इंधन अधिभार दरात ही वाढ केली आहे. घरगुती सिंगल फेजसाठी पूर्वी एकशे सोळा रुपये लागायचे, आता एकशे अठ्ठावीस रुपये लागतील. थ्री फेजसाठी पूर्वीच्या तीनशे पंच्याऐंशी ऐवजी चारशे पंचवीस रुपये, वाणिज्यिक ग्राहकांना चारशे सत्तर ऐवजी पाचशे सतरा रुपये लागतील. सरकारी कार्यालयाचं सार्वजनिक पाणीपुरवठा, स्ट्रीटलाईट्स आणि लघु उद्योजकांच्या वीज बिलातही वाढ करण्यात आली आहे. नवीन आर्थिक वर्षात आर्थिक तोटा भरून काढण्यासाठी महावितरण कंपनीनं वीज ग्राहकांवरच हा आर्थिक भार टाकण्याचा निर्णय घेतल्याचा आरोप प्रताप होगाडे यांनी केला आहे. यामुळं घरगुती विजेचा दर शंभर युनिटपर्यंत चोवीस टक्के तर पाचशे युनिटच्या वर चौतीस टक्के वाढणार आहे. व्यापारी वापरात पंधरा ते वीस टक्के वाढ होईल. शेतीसाठी वीज वापर करणाऱ्या ग्राहकांना या दरवाढीचा सर्वाधिक फटका बसणार आहे. शेतकऱ्यांना यापुढे अडतीस ते अठ्ठेचाळीस टक्के वाढीव दराने बिलं द्यावी लागतील, असं होगाडे यांनी सांगितलं. शेतकरी बांधवांनो, तुम्ही जर ई केवायसी प्रक्रिया अजूनही पूर्ण केलेली नसेल तर ती लवकरात लवकर करून घ्या, कारण ज्या शेतकऱ्यांनी ई केवायसी पूर्ण केलेले असेल त्यांनाच पीएम किसानचा सतरावा हप्ता आणि पुढचे सर्व लाभ मिळणार आहेत. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपये दिले जातात. प्रत्येकी दोन हजार रुपयांचा निधी तीन समान हप्त्यांमध्ये ही रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होते. आतापर्यंत केंद्र सरकारने पीएम किसानचे सोळा हप्ते जारी केले आहेत. अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सोळावा हप्ता जारी केला होता. आता शेतकरी सतराव्या हप्त्याची वाट पाहत आहेत. त्यासाठी शेतकऱ्यांना जास्त वाट पाहावी लागणार नाही. केंद्र सरकार सतराव्या हप्त्याची रक्कम जून किंवा जुलै महिन्यात जारी करू शकते, अशी सूत्रांनी माहिती दिली आहे. मात्र याबाबत सरकारकडून अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. या सतराव्या हप्त्याचा लाभ केवळ ई केवायसी पूर्ण केलेल्या नोंदणीकृत पात्र शेतकऱ्यांनाच मिळणार आहे. जर तुम्ही अजूनही ई केवायसी पूर्ण केलं नसेल तर तुम्ही ते तुमच्या जवळच्या आपलं सरकार सी एस सी केंद्रातून करून घेऊ शकता. तिकडे जाताना तुमचं आधार कार्ड आणि मोबाईल सोबत न्या. याशिवाय अधिकृत पीएम किसान पोर्टलवर जाऊन तुम्ही घरबसल्याही ई केवायसी करू शकता. देशात सरकारी खरेदीच्या निर्णयानंतर मक्याचे भाव वाढले आहेत. इथेनॉलसाठी सरकारी मका खरेदीला त्याचा फटका बसण्याची भीती आहे. गेल्या हंगामात मक्याची दोन हजार नव्वद रुपये इतक्या एम एस पी दराने खरेदी केली गेली होती. मात्र लागवड जास्त असूनही गेल्या वर्षीच्या अडतीस दशलक्ष टन उत्पादनाच्या तुलनेत यंदा मका उत्पादन बत्तीस पॉईंट चार दशलक्ष टनांपर्यंत घसरण्याचा अंदाज आहे. बिहारमध्ये सध्या मक्याचे सरासरी भाव चोवीसशे रुपये प्रति क्विंटलवर पोहोचले आहेत. फेब्रुवारी अखेरीस हा भाव तेवीसशे रुपये प्रति क्विंटल इतका होता. यंदा बिहारबरोबरच कर्नाटक, मध्य प्रदेश, तामिळनाडू, तेलंगणा, महाराष्ट्र आणि आंध्र प्रदेश या राज्यांमध्येही गेल्या वर्षीच्या तुलनेत अधिक मका लागवड आहे. त्यामुळं एप्रिलच्या अखेरीस रब्बी मका बाजारात येण्यास सुरुवात होईल. त्यावेळी हे भाव खाली येतील असं सरकारी यंत्रणा सांगत आहे. दुसरीकडे साखरेचा मुबलक पुरवठा प्रभावित होऊ नये म्हणून इथेनॉल उत्पादनासाठी ऊसाच्या मळीऐवजी मक्याचा वापर सध्या हॉट आहे. इथेनॉल निर्मितीसाठी ऊसाचा रस वापरण्यावर साखर कारखान्यांना बंदी घालण्यात आली आहे. त्यानंतर एम एस पी दराने सरकारी मका खरेदी करणाऱ्या केंद्रीय एजन्सींनी चाळीसहून अधिक डिस्टिलरीजबरोबर सामंजस्य करार केले आहेत. वाढलेल्या भावामुळे शेतकऱ्यांनी खाजगी व्यापाऱ्यांना मक्याची विक्री केल्यास सरकारी खरेदी कमी राहील. त्यामुळं डिस्टिलरीजला इथेनॉल निर्मितीसाठी मक्याची उपलब्धता कमी राहण्याची भीती आहे. उष्णतेच्या लाटेचा देशातल्या गहू पिकावर परिणाम होण्याची शक्यता नाही असं भारतीय हवामान खात्यानं म्हटलं आहे. सध्याची वाढलेली उष्णता आणि कमाल तापमानात वाढ झाल्याचा कापणीसाठी तयार गव्हाच्या पिकावर कोणताही परिणाम होणार नाही असं I am D महासंचालक मृत्युंजय महापात्रा यांनी सांगितलं. सध्या मध्य प्रदेशात तापमान सदतीस ते चाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास आहे. पुढील आठवड्यात ते बेचाळीस अंशावर जाण्याची शक्यता आहे. मात्र राज्यातील नव्वद टक्के गव्हाची काढणी संपली असल्याने उत्पादनावर कोणताही परिणाम होणार नाही. तापमान पस्तीस अंशाच्या वर गेलं तरी पंजाब, हरियाणा आणि उत्तर प्रदेशात सुद्धा गव्हावर कोणताही परिणाम होणार नाही असं महापात्रा म्हणाले. देशात सर्वाधिक तीस टक्के इतकं गहू उत्पादन उत्तर प्रदेशात होतं. त्याखालोखाल मध्य प्रदेशात वीस टक्के, पंजाबमध्ये पंधरा टक्के आणि हरियाणा, राजस्थानमध्ये प्रत्येकी दहा टक्के इतकं गहू उत्पादन होतं. यंदा एप्रिल ते जून या कालावधीत देशाला तीव्र उष्णतेचा सामना करावा लागणार आहे. त्याचा या गहू उत्पादक पट्ट्यावर परिणाम होण्याची भीती व्यक्त केली जात होती, मात्र ती हवामान खात्यानं खोडून काढली.
एका शेतकऱ्याची लेक जहाजावरील देशातील पहिली महिला डेक ऑफिसर ठरली आहे. सध्या साता समुद्राला गवसणी घालत असलेल्या या मुलीचं नाव आहे सिमरन ब्रह्मदेव थोरात. पुणे जिल्ह्यातल्या इंदापूर तालुक्यातील वडापुरी या छोट्याशा गावातील सामान्य शेतकरी कुटुंबातील ही मुलगी. सिमरनने आतापर्यंत वीसहून अधिक देशांमध्ये जहाजाचा यशस्वी प्रवास करून आपल्या कामाची छाप पाडली आहे. तिचं बारावीपर्यंतचं शिक्षण इंदापूरमध्येच श्री नारायणदास रामदास हायस्कूलमध्ये झालं. बारावीनंतर तिनं प्रवेश परीक्षा देऊन पुण्यातल्या Maharashtra Academy of Naval Education and Training म्हणजेच M A N T E या संस्थेमध्ये प्रवेश घेतला. तिचं B S C nautical science ही पदवी घेतली. कॉलेज कॅम्पसमधूनच तिची कॅनडातील व्हँकुव्हर येथील सीस्पन शिप मॅनेजमेंट या कंपनीमध्ये निवड झाली. या कंपनीमध्ये अनेक देशातील मुली उच्च पदावर होत्या. मात्र भारतातून निवड होणारी सिमरन ही पहिलीच मुलगी असल्यानं इतिहास घडला. तिच्या यशस्वी कामगिरीनंतर कंपनीनं अनेक भारतीय मुलींची निवड केली. सिमरननं दोन हजार एकोणीसमध्येच जहाजावर ट्रेनी डेक कॅडेट म्हणून सुरुवात केली. तिनं पुढची परीक्षा देऊन लायसन्स मिळवलं. त्यानंतर तिची देशातील पहिली महिला नेव्हिगेटिंग ऑफिसर म्हणून सीस्पनमध्ये निवड झाली. आपल्या आजवरच्या या यशाचं श्रेय सिमरन वडील ब्रह्मदेव, आई आशा आणि भाऊ शुभम यांना देते. त्यांनी सिमरनच्या स्वप्नांची पूर्तता करण्यासाठी जीवाचं रान केलं. थोरात कुटुंबानं तीन एकर जमीन विकून सिमरनच्या स्वप्नांना बळ दिलं. आपणास हे बुलेटिन कसं वाटलं ते कमेंट्समध्ये जरूर कळवा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच अपडेट्ससाठी ॲग्रोवर्ल्ड चॅनलला सबस्क्राईब करा.